D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. नाशिक अग्निशमन दलाने मांज्यात अडकलेल्या घारीची केली सुटका. मांजा पायात अडकलेल्या एका घारीचा जीव वाचविण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आले आहे. नाशिकच्या पंचवटी परिसरातील गंगाघाट येथे जुन्या झाडावर घार अडकून पडली होती. त्याबाबत माहिती मिळताच नाशिक अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी जाऊन तिची सुटका केली. दरम्यान अशा घटना वारंवार घडत असून कबूतर, कावळे वा घारी मांज्याच्या बळी ठरत असल्याचे अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. शहरात पक्षी प्राण्यांसह मनुष्याच्या जीवाला नॉयलॉन मांजा धोकादायक ठरत आहे. अडकलेल्या घारीच्या पायात सुद्धा मोठ्या प्रमाणात मांजा गुंतल्याचे अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. दरम्यान या प्रसंगी पंचवटी अग्निशमन केंद्र प्रमुख संजय कानडे, लीडिंग फायरमन धीरज पाटील, संदीप जाधव, वाहन चालक मोहिते, महेश हेकरे, ट्रेनी फायरमन वैष्णव, संकेत झिपरे, पगारे, चेतन शेजवळ आदींच्या मदतीने घारीचा जीव वाचविला आहे.
केंद्रावर एक कॉल आल्याप्रमाणे आम्ही सरदार चौक या ठिकाणी आलो आहे. तर पिंपळाच्या झाडावर घार पक्षी मांज्यामध्ये अशा पद्धतीने अडकेल होता की आम्ही वन विभागाची जी गाडी आहे ती व त्याच्यावर वाहन चालक रमेश आव्हाड व आमची पूर्ण संपूर्ण टीम येऊन त्या गाडीला आम्ही जिवंत बाहेर काढले व वन विभागाचे जे आहे अधिकारी त्यांनी मला माझ्याकडून घेऊन जाणार आहे. तरी बी लोकांनी ती काळजी घ्यायची आहे की ह्या मांज्यामुळे आपले पक्षी हळूहळू कमी होऊ राहिले. पर्यावरणासाठी आपल्या पक्ष्यांना जीवनदान देणं खूप गरजेचं आहे. म्हणून इथून पुढं पब्लिकने आम्हाला खूप सहकार्य करावा ही विनंती आहे. पंचवटी अग्निशामक दलाचे केंद्रप्रमुख संजय कानडे, त्यानंतर दीप्ती पाटील, त्याच्यानंतर संदीप जाधव, वैष्णव, महेश हेकरे, त्यानंतर मोहिते अशी आमच्या संपूर्ण टीमनी व सगळे सामाजिक कार्यकर्ते यांनी सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळे ही घार आज आम्ही जिवंत काढली आहे. धन्यवाद.